मी एक सांगतो की काही परिवर्तन घडवण्यासाठी भाजप नेते समरजीत सिंग घाटगे हे पक्षाला सोडचिठ्ठी देऊन तुतारी वाजवण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात समरजीत सिंग हे लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे महायुतीत कागल विधानसभा मतदारसंघ उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसला सुटण्याची शक्यता आहे विद्यमान आमदार आणि मंत्री हसन मुश्रीफ यांनाच पुन्हा तिकीट मिळण्याचे संकेत आहेत त्यामुळे नाराज सिंग घाटगे यांनी पक्षांतराचा पर्याय निवडल्याचं बोललं जात आहे सिंग घाटगे यांची समजूत काढण्यासाठी भाजपचे नेते त्यांच्या घरी गेले होते भाजपचे राज्यसभा खासदार धनंजय महाडिक माजी आमदार अमल महाडिक यांच्यासह इतर नेते समरजितसिंग घाटगे यांच्या भेटीला गेले होते काल रात्री उशिरा कोल्हापुरातील निवासस्थानी समरजित सिंग घाटगे यांची भाजप नेत्यांनी भेट घेतली समरजितसिंग घाटगे यांची समजूत काढून आज होणाऱ्या महायुतीच्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासंदर्भात विनंती केली परंतु महायुती आणि माझा विषय संपला असं म्हणत समरजीत सिंग घाटगे आणि महायुतीच्या नेत्यांमध्ये झालेली चर्चा नकारात्मक ठरल्याचं समोर आलंय हसन मुश्रीफ हे दोन हजार नऊ पासून सलग तीन वेळा कागल विधानसभा मतदारसंघाचे आमदार राहिलेत यंदा मतदारसंघातील वातावरण मुश्रीफ यांच्यासाठी प्रतिकूल असल्याची चर्चा आहे त्यातच कागल विधानसभा मतदारसंघ येत असलेल्या कोल्हापूर लोकसभेत महाविकास आघाडीतर्फे काँग्रेसकडून छत्रपती शाहू महाराज खासदार आहेत राष्ट्रवादीत पडलेल्या फुटीमुळे मुश्रीफांचे कार्यकर्ते विभागले गेलेत याशिवाय घाटगेंच्या पाठीशी भाजप कार्यकर्त्यांचं बळ लागू शकतं तर घाटगे महाविकास आघाडीचे उमेदवार झाल्यास ठाकरे गट आणि काँग्रेसची ताकद मिळेल त्या तुलनेत शिंदेची शिवसेना आणि दादांची राष्ट्रवादी यांच्या महायुतीची शक्ती तोकडी पडू शकते हसन मुश्रीफ यांना पाडायचंच हा चंग घाटगेंनी बांधला असल्यानं त्यांच्यावर कठीण वेळ ओढवू शकते ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर